हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण वडापावच्या मधील वडा आणि भजी तयार केलेले आहेत ते आज आपण बघणार आहे. तर हे कांदा भजी किंवा बटाटा भजी नाही आहेत, तर आज आपण अळू भजी तयार केलेली आहेत, तर ती आज आपण बघणार आहे. वडा तयार करण्यासाठी आपण 9-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण सोलून घेतलेला आहे. तर लसूण आणि हिरव्या मिरच्या आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. तर यामध्ये आपण आता थोडेसे मीठ टाकून लसूण आणि मिरची ठेचून घेत आहे. मिक्सरमध्ये याची पेस्ट तर लगेच होते, पण असे लसूण आणि मिरची ठेचून घेतल्यामुळे त्याची चव आणि रस असतो तो छान लागतो. तर अशा पद्धतीने आपण लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली आहे. वडा तयार करण्यासाठी गरम कढईमध्ये आपण एक पळी तेल घालत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये लगेच एक चमचा मोहरी तडतडून घेत आहे. मोहरी तडतडल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतलेली आहेत, ती आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये आपण ठेचून घेतलेली तीही आपण या तेलामध्ये अलटीपलटी करून भाजून घेत आहे. यामध्ये छोटा एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट पावडर टाकून तेलामध्ये परतून घेत आहे. एक चमचा पाणी टाकून आपण सर्व मसाले हे तेलामध्ये परतून भाजून घेत आहे. यामध्ये मी बटाटा हाताने कुस्करून टाकत आहे. तर वडापाव तयार करण्यासाठी मी 4 बटाटे उकडून घेतलेले, त्यांची साल काढून घेतलेली. उकडून घेतलेला बटाटा आपण मसाल्यामध्ये टाकून परतून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी बटाटा आहे तो सर्व बारीक करून घेत आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. चवीसाठी मीठ टाकून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा आपण सर्व भाजी परतून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण वडा तयार करण्यासाठी बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. वडा तयार करण्यासाठी 2 वाटी बेसन घेतलेले आहे, तर ते मी पहिल्यांदा चाळून घेत आहे. बटाटे आपण पहिल्यांदा कुकरमध्ये उकडून घेतलेले, त्यामुळे बटाट्याची भाजी आपल्याला जास्त पण शिजवत बसायचं नाही. तर आता आपण बटाट्याची भाजी गार करून घेतलेली आहे आणि त्याचे आपण आता छोटे छोटे वडे तयार करण्यासाठी गोळे तयार करून घेत आहे. 2 वाटी बेसन आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये आता चवीसाठी मीठ टाकत आहे. यामध्ये थोडासा अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकत आहे. अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकत आहे. एका चमच्याने हे सर्व पीठ आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेत आहे. तर वड्यासाठी आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही पीठ तयार करायचे नाही. तर असे लागेल तसे आपण थोडे थोडे पाणी टाकून पीठ मिक्स करून घेत आहे.
तर अशा प्रकारे आपण वड्यासाठी पीठ तयार करून घेतलेले आहे. यामध्ये मी आता चिमूटभर साखर टाकत आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व पीठ एकत्र मिक्स करून घेत आहे. गरम केलेले तेल आपण या पिठावरती टाकून पुन्हा एकदा हे पीठ सर्व आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण वड्यासाठी पीठ तयार करून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण भाजीचे गोळेही तयार करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने बटाट्याच्या भाजीचा एक एक गोळा घेऊन आपण तो पिठामध्ये बुडवून गरम तेलामध्ये वडे तळून घेत आहे. वड्यातील हा चुरा आहे तोही कुरकुरीत खायला खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपण वडा लालसर होईपर्यंत तळून घेत आहे. तर वड्यांचा तळून झाल्यानंतर असा कलर आल्यानंतर आपण वडा आता काढून घेत आहे. बटाटा भाजीचे मी गोल गोळे तयार करून ठेवलेले, तर त्याचे आता मी टिक्कीगत आकार करून घेत आहे. बटाटा भाजीला टिक्कीगत आकार देऊन बेसनच्या पिठामध्ये बुडवून गरम तेलामध्ये आपण तळून घेत आहे. पाव जसे फुगून भाजून तयार होतात तसेच आपले वडे देखील फुगून तळून तयार होत आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेणार आहे. बाकीचे राहिलेले वडे आहेत तेही मी बेसनच्या पिठामध्ये बुडवून गरम तेलामध्ये तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण वडापावमधील वडे तयार केलेले आहेत. तर अळूभजी तयार करण्यासाठी मी आमच्या कुंडीतील 5 अळूची पाने काढून आणलेली आहेत आणि ती तुम्ही बघू शकता किती मोठी अळूची पाने झालेली आहेत. तर अळूच्या पानांची देठं आहेत ती मी चाकूने चिरून घेत आहे. अळूची पाने आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. तर अशी काळ्या देठाची अळूची पाने कधी पण आपण अळूची भजी किंवा वडी तयार करण्यासाठी वापरावीत. तर ही पाने घशामध्ये खवखवत नाहीत. तर अळूच्या पानांची मागची देठं आहेत ती मी चाकूने चिरून काढलेली आहेत आणि आता अळूची पाने बारीक चिरून घेत आहे. तर अशी मी 5 अळूची पाने चिरून घेतलेली आहेत. वडापाव तयार करण्यासाठी आपण जे बेसन भिजवून घेतलेले तर ते बेसन राहिलेले त्याचे आपण आता भजी तयार करत आहे. अळूची पाने चिरून घेतलेली आहेत. अर्धा चमचा ओवा आपण पिठामध्ये आणि अळूच्या पानामध्ये एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये मी आता 2 चमचे बेसन, अर्धा चमचा लाल तिखट पावडर आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकून सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपण अळूभजी तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेतलेले आहे. वडे आपण ज्या तेलामध्ये तळून घेतले त्याच तेलामध्ये आपण आता अळूभजी गरम तेलामध्ये तळून घेत आहे. गरम तेलामध्ये जेवढे अळूभजी बसतील तेवढे आपण अळूभजी तळण्यासाठी सोडत आहे. गरम तेलामध्ये अळूभजी आपण दोन्ही बाजूंनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेत आहे. भजी तळून घेतल्यानंतर आणि असा कलर आल्यानंतर आपण भजी काढून घेत आहे आणि आता राहिलेली भजी आपण याच तेलामध्ये तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण अळूभजी तयार केलेले आहेत आणि आपण सर्व अळूभजी तळून घेतलेले आहेत. 3 हिरव्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती मी थोडंसं मीठ टाकून एकत्र मिक्स करून घेत आहे. ओला नारळ मी एक फोडून खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 6-7 हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि हिंग पावडर आणि थोडीशी भाजकी डाळ टाकून आपण खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण वडापाव तयार केलेले आहेत. पाव आहेत ते आपण विकतच आणलेले आहेत, फक्त मी तव्यावरती थोडेसे बटर टाकून गरम केलेले आहेत आणि आता चाकूने कापून त्यामध्ये आपण खोबऱ्याची चटणी आणि वडापाव आणि आपण हिरवी मिरची खाण्यासाठी तळलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण खाण्यासाठी वडापाव आणि अळूभजी तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.